चिटणीस भाजपा युवा यांचा परिचय श्री किरण चांदेरेजी, श्री प्रकाश बालवडकरजी आपण करून द्या. मी दोन्ही मान्यवरांना मनापासून धन्यवाद देणार ऑर्गनायझिंग कमिटीच्या वतीने. आपण इथे आलात, कबड्डीचे सामने पहा, आपण इथे आलात, खेळाडूंना प्रोत्साहित करा. आणि if possible, जसं आपल्याला शक्य होईल ज्या पद्धतीने श्री बाबूरावजी चांदेरे पुण्यामध्ये कबड्डीची सेवा करतात, महाराष्ट्रामध्ये कबड्डी वाढवतात, तशाच पद्धतीने काम आपण पुणे जिल्ह्यामध्ये करावं अशी मी प्रामाणिक इच्छा आपल्याकडे व्यक्त करतो.
आडोच क्वार्टर होती.
श्री बापू मांडकरजी, पुणे शहर चिटणीस भाजपा, श्री पुनीत जोशीजी, पुणे शहर चिटणीस भाजपा युवा, दोन्ही मान्यवरांचं मी मनापासून स्वागत करतो ऑर्गनायझिंग कमिटीच्या वतीने.
आडो चालतो.
श्री किरण चांदेरे, श्री प्रकाश बालवडकर क्रीडांगण क्रमांक 6 वरती त्यांचा परिचय करून देत आहे. धन्यवाद.
यानंतर महिलांचे होणारे सामने असे आहेत: मुंबई शहर पश्चिम आणि अहमदनगर जिल्हा, बीड जिल्हा आणि मुंबई शहर, मुंबई शहर पश्चिम आणि अहमदनगर जिल्हा, बीड जिल्हा विरुद्ध मुंबई उपनगर पश्चिम, नंदुरबार जिल्हा विरुद्ध सातारा जिल्हा आणि सोलापूर जिल्हा विरुद्ध ठाणे ग्रामीण या सर्व संघांनी तयारी राहायचं आहे. यानंतर आपले सामने होणार आहेत मुंबई शहर पश्चिम विरुद्ध अहमदनगर, बीड जिल्हा विरुद्ध मुंबई उपनगर पश्चिम, नंदुरबार जिल्हा विरुद्ध सातारा जिल्हा आणि सोलापूर जिल्हा विरुद्ध ठाणे ग्रामीण या संघांनी तयारी राहायचं आहे. आणि क्वार्टर फायनल सामना पालघर विरुद्ध पुणे शहर याही संघांनी तयार राहायचं आहे. आपला सामना क्रमांक 3 वरती होईल. आपण बरोबर 5:55ला क्रीडांगणात प्रवेश करायचा, 6 वाजता आपला सामना सुरू होईल. नोंद घ्या. पालघर विरुद्ध पुणे शहर या दोन्ही संघांना तयारी करायचं आहे. 5:55ला आपण क्रीडांगणात 3 वर प्रवेश करायचा, 6 वाजता सामना सुरू होईल. महिला गट मुंबई शहर पश्चिम आणि अहमदनगर जिल्हा, बीड जिल्हा विरुद्ध मुंबई उपनगर पश्चिम, नंदुरबार जिल्हा विरुद्ध सातारा जिल्हा आणि सोलापूर जिल्हा विरुद्ध ठाणे ग्रामीण या आठही संघांनी तयारी करायचा. आपला सामना 3 वाजता संपला होईल.
मस्तानी मस्तानी गोल्डचा आवाज आला म्हणजे.
धन्यवाद.
बोला की. हा, इकडे आलोय.
या ठिकाणी रेड क्रमांक 3 वर नंदुरबार जिल्ह्याने पहिल्यांदा आपला DRS use केलेला आहे.
इकडे बालेवाडीला. हा. हा. ना आलो कशाला परत करू.
हा. नाही नाही, बसने आलो. ते आलं, ते गेले लगेच. मामा आलता, मामाच होता गाडीवर. हा. हा, गेले लगेच. नाही नाही. हा हा. हा, ठीक. हा. हा, ठीक आहे, ठीक आहे. हा, ठीक आहे, ठीक. हा, ठीक.
क्रीडा रसिको, क्रीडांगण क्रमांक 3 वर जो क्वार्टर फायनलचा सामना सुरू आहे, अतिशय चुरशीचा सामना. सुरुवातीला जाहीर केल्याप्रमाणे कारण की चाचणी सामने आहे. 10-10 कोल्हापूर 10, नंदुरबार 10 समान गुण. यानंतर होणारा क्वार्टर फायनलचा सामना पालघर विरुद्ध पुणे शहर आणि त्यानंतर तिसरा सामना पुणे ग्रामीण विरुद्ध मुंबई उपनगर पूर्व आणि चौथा शेवटचा क्वार्टर फायनलचा सामना पिंपरी चिंचवड विरुद्ध अहमदनगर. असे मस्त एकपैकी सामने, ज्याला म्हणतात ना कांटे की टक्कर, कोण ठरतो सेमीफायनलिस्ट, ते आपल्याला आज पाहायला मिळणार आहे. आणि क्रीडा रसिको, आपण सर्वांनी मजबूत सहकार्य करायचं आहे, कारण की कबड्डीचे सामने आयोजन करणे 31 जिल्हे पुरुषांचे, 31 जिल्हे महिलांचे, ही एक टफ टास्क असते आणि पुणे जिल्ह्याने हा जो टास्क आहे अगदी सोपं करून टाकलेला आहे. ऑफकोर्स ऑब्व्हियसली त्याला दातृत्व, त्याला कर्तृत्व आणि त्याला नेतृत्व श्री बाबूरावजी चांदेरे साहेब, जे आमच्या महाराष्ट्र राज्य कबड्डी संघटनेचे आदरणीय जनरल सेक्रेटरी आहेत यांचं, आणि त्याहीपेक्षा मोठं काम त्यांना जे सहकार्य करणारे सतेज संघ बाणे, बाबूराव चांदेरे सोशल फाउंडेशन आणि पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे समस्त बहादर पदाधिकारी आणि समस्त यशस्वी कार्यकर्ते, कार्यकारिणी समिती यांनी केलं.
पुन्हा एकदा आठवण करून देतो, ज्या संघांचे खास करून पुरुष संघांचे आव्हान या राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेतून समाप्त झाले असेल अशा संघांना माझी हात जोडून विनंती आहे की आपण कृपया आपल्या हॉस्टेलच्या चाव्या स्वागत कक्षामध्ये इमिजिएटली देऊन टाकाव्या. मी पुन्हा आठवण करून देतो, पुरुष संघ ज्यांचे राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेतून आव्हान समाप्त झालेले आहे अशा संघांनी विना विलंब हॉस्टेलच्या चाव्या स्वागत कक्षामध्ये देऊन टाकाव्या.
बोल की. हा हारले. आता कसं काय तुला माहिती आहे ना. हा, कोल्हापूर नंदुरबार आहे. हा, 6 वाजता पुणे शहराची आणि बरोबर आहे. हा, येणार येणार होतं काय काय या कर मॅच भारी आहे आज.
हो, मध्यंतरापर्यंतची.